जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या नेतृत्वात जागतिक पर्यावरण दिन उत्साहपूर्ण वातावरणात विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांनी साजरा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या संकल्पनेतून प्लास्टिक मुक्त भारत अभियानांतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या नेतृत्वात जागतिक पर्यावरण दिन उत्साहपूर्ण वातावरणात विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनाची गुरुवार 5 जून रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी पारसी टेकडी येथून सुरुवात झाली. हिरव्या स्वप्नांचे बीजारोपणाच्या माध्यमातून हिरवळ निर्माण केली जात आहे. पूर्वी डोंगरमाथ्यावर अवतीभोवती झाडे होती, विस्तारलेली वनक्षेत्र होती. हवा, पाणी, पशु, पक्षी बीजवाहक म्हणून काम करायचे. पर्यावरणाचे संतुलन आपोआपच राखले जायचे. सद्यस्थितीत जिल्ह्याचे वनक्षेत्र अल्प असून पूर्वीसारखी झाडे राहिली नाही, त्यामुळे बीज प्रसार अतिशय मंदावला आहे. त्यामुळे जालना बीजोत्सवाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर उत्कृष्ट बीज संकलित सुरक्षित करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने ड्रोन डोंगरमाथा, गायरान, नदी, तलाव क्षेत्र येथे प्रसारित करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांच्या नेतृत्वात बीजोत्सवात सहभागी होत 100% योगदान देण्याचा संकल्प सामाजिक संस्थांनी घेतला. पर्यावरण दिनी 10 हेक्टर परिसरात 250 किलो बीज ड्रोनच्या सहाय्याने पसरविण्यात आले.